नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील आजचे म्हणजे 16 फेब्रुवारी 2024चे लाल कांदा बाजारभाव. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण येथील आजचे लाल कांदा बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता 1300 ते 1450 रुपये, सरासरी भाव होता 1150 ते 1250 रुपये, कमीत कमी भाव होता 1000 ते 1100 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 500 ते 750 रुपये आणि खाल होती 200 ते 450 रुपये. व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 175 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा येथील आजचे लाल कांदा बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता 1300 ते 1500 रुपये, सरासरी भाव होता 1150 ते 1300 रुपये, कमीत कमी भाव होता 1000 ते 1100 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 500 ते 1000 रुपये आणि खाद होती 205 ते 600 रुपये. व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 144 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथील आजचे लाल कांदा बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता 1300 ते 1391 रुपये, सरासरी भाव होता 1175 ते 1280 रुपये, कमीत कमी भाव होता 850 ते 1100 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 500 ते 1081 रुपये. व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 215 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील आजचे लाल कांदा बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता 1300 ते 1426 रुपये, सरासरी भाव होता 1150 ते 1250 रुपये, कमीत कमी भाव होता 500 ते 1100 रुपये. व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 14,000 क्विंटल. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथील आजचे लाल कांदा बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता 1250 ते 1320 रुपये, सरासरी भाव होता 1100 ते 1200 रुपये, कमीत कमी भाव होता 500 ते 1000 रुपये. व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 3500 क्विंटल. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे लाल कांदा बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता 1260 ते 1331 रुपये, सरासरी भाव होता 1150 ते 1250 रुपये, कमीत कमी भाव होता 700 ते 1000 रुपये. व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 580 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव उपबाजारावर विंचूर येथील आजचे लाल कांदा बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होते 1250 ते 1311 रुपये, सरासरी भाव होता 1150 ते 1250 रुपये, कमीत कमी भाव होता 500 ते 1000 रुपये. व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 14,500 क्विंटल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.
अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या shetkarikatta या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.